आप्पासाहेब भीमराज ढूस जनसंपर्क कार्यालयाचे राहुरी फॅक्टरी येथे उद्घाटन. विधवा महिला, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक तसेच बांधकाम कामगार यांच्या हस्ते श्रीफळ फोडून अनोख्या पद्धतीनं उद्घाटन सोहळा संपन्न. राहुरी फॅक्टरी येथे ताहाराबाद रस्त्यावर डिपॉल चौकात अप्पासाहेब भीमराज ढूस जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ झाला असून प्रसंगी राजकारण विरहित प्रास्ताविक करताना ढूस यांनी सांगितले की मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा असून राहुरी फॅक्टरी येथील एकल विधवा भगिनी, दिव्यांग तसेच वयोवृद्ध नागरिक आणि बांधकाम कामगार यांची होणारी पायपीट थांबणार आहे आणि नागरिकांचे प्रश्न तात्काळ सुटण्यास या कार्यालयामुळे मदत होणार असल्याचा विश्वास प्रसंगी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा देताना व्यक्त केलाय. परिसरातील विधवा महिला, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक तसेच असंघटित बांधकाम कामगार यांच्या हस्ते श्रीफळ फोडून अनोख्या पद्धतीनं हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रसंगी देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगरसेवक ललित शेठ चोरडिया, माजी उपाध्यक्ष आप्पासाहेब कोहकडे, राहुरी अर्बनचे रामभाऊ काळे, तैनूरभाई पठाण, मनीष शहाणे, कामगार नेते चंद्रकांत कराळे, विजूभाऊ गव्हाणे, शरद वाळके, रजनीताई कांबळे, गणेश भालके, बंटीभाऊ लोंढे, प्रकाश वाकळे, प्रभाकर कांबळे, प्रतीक फुलपगार, सुनील भाऊ जगताप, सनी सोनवणे, लकी पंडित, लैला शेख, वंदना कांबळे, इम्रान शेख आदींसह परिसरातील मोठा जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. पुढे बोलताना ढूस म्हणाले की निस्वार्थ भावनेनं आम्ही जनतेची सतत सेवा करत आलो आहोत. यापुढेही आमची सेवा अविरत सुरू राहणार असल्याने तसेच थेट राहुरी फॅक्टरी येथून आम्हाला भेटायला वृद्ध नागरिक व महिला वर्ग देवळाली प्रवरा येथे येत असल्याने त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी, मग ते वृद्ध नागरिक असतील, विधवा भगिनी तसेच दिव्यांग नागरिक आणि असंघटित क्षेत्रातील बांधकाम कामगार असतील, अशा सर्वांचे सर्व प्रश्न एकाच ठिकाणी सोडविण्यासाठी आम्ही हे जनसंपर्क कार्यालय सुरू करत आहोत. विशेषतः महिलांच्या हाताला काम देण्याला आमचे प्राधान्य असणार असून कार्यक्रमाला जनतेचा लाभलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हीच आपल्या कामाची पावती आहे. त्यामुळे मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे असे समजून आम्ही सदैव जनतेसाठी उपलब्ध होतो आहोत आणि यापुढेही राहणार, हेच या माध्यमातून आम्हाला सांगायचे आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांशी शासन दरबारी असलेल्या आपल्या समस्यांसाठी आप्पासाहेब भीमराज ढूस जनसंपर्क कार्यालय येथे संपर्क करावा असे आवाहन प्रसंगी ढूस यांनी केलंय. यावेळी ललित शेठ चोरडिया, अप्पासाहेब कोहकडे, रामभाऊ काळे, चंद्रकांत कराळे, तैनूरभाई पठाण आदी मान्यवरांनी शुभेच्छा देताना अप्पासाहेब ढूस यांच्या कार्यावर विश्वास व्यक्त केला. तसेच ढूस यांचे संकल्पनेतील महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी लागणारी जागा मोफत उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही तयार असल्याचं ललित शेठ चोरडिया आणि अप्पासाहेब कोहकडे यांनी त्यांचे मनोगतातून मानले. आभार चंद्रकांत कराळे यांनी मानलेत.
देवळाली प्रवरा हद्दीमध्ये विधवा भगिनी असतील, बांधकाम कामगार असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील, दिव्यांग नागरिक असतील, यांच्या समस्या सोडविण्यासाठी गावामध्ये एक आप्पासाहेब ढूस जनसंपर्क कार्यालयाची आवश्यकता मला अशा अर्थाने भासली की राहुरी फॅक्टरी परिसरामधून आम्ही हे सर्व काम देवळाली प्रवरा येथे करत असताना थेट राहुरी फॅक्टरीतून देवळाली प्रवराला आमचं कार्यालय शोधत आणि आमच्या घरी काही नागरिक या ठिकाणी यायचे आणि त्यांची गैरसोय व्हायची. नगर मनमाड महामार्ग इतका रहदारीचा आहे, तर तो क्रॉस करून पलीकडे येण्यासाठी जो असलेला धोका आणि त्याचबरोबर नागरिकांना त्यांच्या समस्या त्यांच्या घराजवळ सुटल्या पाहिजे अशा पद्धतीची जनतेमधून असलेली मागणी त्यामुळे आम्ही राहुरी फॅक्टरी या ठिकाणी कार्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि देवळाली प्रवरा येथे आम्ही जी काही जनतेची कामं यापूर्वी करत आलेलो आहोत, गेले 9 वर्ष आमच्या कामामध्ये सातत्य आहे आणि बांधकाम कामगार असतील, विधवा भगिनी असतील, दिव्यांग व्यक्ती असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांची दलालांकडनं होणारी लूट पाहता अत्यल्प खर्चामध्ये या ठिकाणी नागरिकांना सेवा मिळणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्यासाठी नाममात्र फी आकारून तसेच काही कामांसाठी थेट मोफत सेवा या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी जनतेला त्यांचं संपर्क कार्यालय, त्यांच्या हक्काचं संपर्क कार्यालय असणं गरजेचं आम्हाला या ठिकाणी वाटलं. म्हणून आम्ही राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये ताहाराबाद रस्त्यावरती डिपॉल चौकात ही आप्पासाहेब ढूस जनसंपर्क कार्यालयाची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. पूर्णवेळ आम्ही कर्मचाऱ्यांची उपलब्धता ठेवणार आहोत आणि आलेल्या नागरिकांच्या नोंदी या ठिकाणी ठेवल्या जातील आणि त्याचबरोबर आलेल्या नागरिकांच्या असलेल्या समस्या, त्यांच्याकडनं भरून घेतलेले फॉर्म याचा निपटारा आम्ही स्वतः या ठिकाणी करणार आहोत आणि त्यांचा फीडबॅक नागरिकांना लगेच दूरध्वनीद्वारे किंवा आमच्या कर्मचाऱ्यांकडून तिथं त्यांना उपलब्ध करून दिला जाणार आहे.